राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. तुम्हाला मांड्यांची चरबी कमी करायची. आज स्पेशल तुम्हाला मांड्यांची चरबी कमी करण्यासाठी सोपे व्यायाम घेऊन आलेले आहे. तुम्हाला त्याला टोन पाहिजे, तुम्हाला त्याला एक शेप आलेला पाहिजे, तर आजचा व्यायाम तुम्ही नक्की करा मित्रांनो. सकाळी उठल्या उठल्या जरी अंथरुणावरून उठले ना, तेव्हाच हा व्यायाम केला तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात याचा परिणाम दिसणार आहे, परिणाम भेटणार आहे. कारण आजचा व्यायाम तुम्हाला फक्त मांड्या आणि आतल्या मांड्या, ज्या इनर थाय म्हणतो आपण त्याला, आतली मांडी आणि बाहेरची मांडी, त्याचा फॅट कमी होईल. त्याचबरोबर हा जो बेंबीचा भाग आहे, बेंबीच्या खालचा जो भाग आहे, तिथं जी चरबी जमा आहे ती पण कमी होईल. त्यानंतर तुमचा बॅकचा म्हणजे तुमची कुल्ल्यांची सुद्धा चरबी कमी होऊन त्याला एक टोन भेटणार आहे, त्याला एक शेप तुम्हाला भेटणार आहे. खूप सोप्या पद्धतीचे व्यायाम आहे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला मॅटवरती यायचं आहे आणि मॅटवरती आल्यानंतर हे बघा ह्या पद्धतीनं कॅटकाऊ पोजमध्ये यायचं आहे आणि कॅटकाऊ पोजमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एकच पायाला तुम्हाला उचलायचं आहे आणि हे बघा बाहेर काढायचं आहे ह्या पद्धतीनं. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो एका साईडला 15 टाईम, पूर्ण 30चा सेट घ्यायचा आहे आणि 15-15चे रेपिटेशन घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा या पद्धतीनं सुरू करूया आपला पहिला व्यायाम. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन्ही बाजूने हा व्यायाम करायचा आहे आपल्याला, उजव्या साईडनं बी आणि डाव्या साईडनं पण. हे बघा या पद्धतीनं कॅटकाऊ पोजमध्ये यायचं आहे, एकच पाय तुम्हाला उचलायचा आहे आणि तोच पाय तुम्हाला साईडला काढायचा आहे. हे बघा या पद्धतीनं तुमचा इनर थाय ना, त्याचा पण मांड्यांचा पण फॅट कमी होईल, पूर्ण मांडी आहे त्याचा पण फॅट कमी होईल आणि कुल्ल्यांचा पण फॅट कमी होईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
यातच आता मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. दुसरा व्यायाम पण याच पद्धतीने. हे बघा, असं मॅटवरती यायचं आहे. हे बघा, एकदम एक पायाला एकदम स्ट्रेट करायचं आहे, एका पायाला तुम्हाला बेंड ठेवायचं आहे, एक पायाचा गुडघा आहे तो जमिनीवर ठेवायचा आहे, एक पाय तुमचा एकदम सरळ जाईल. आणि सरळ गेल्यानंतर काय करायचं आहे, समोर आणायचं आहे, परत घेऊन जायचं आहे, समोर आणायचं आहे, परत घेऊन जायचं आहे. म्हणजे बाहेरची मांडी आहे त्याची जी चरबी आहे ती पण कमी होईल आणि कुल्ल्यांची पण चरबी कमी होईल. हा व्यायाम एका साईडनं करायचा आहे तुम्हाला 15-15 टाईम. पूर्ण सेट तुम्हाला परत 30चाच घ्यायचा आहे मित्रांनो. हे बघा, सरळ न्यायचा आहे पाय, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हाच व्यायाम परत दुसऱ्या साईडनं करूया. सेम व्यायाम सेम टाईम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. याचंच मी तुम्हाला परत तिसरा व्यायाम देते. तिसरा व्यायाम पण तुम्हाला मांड्यांचा आणि कुल्ल्यांचा फॅट कमी करणार आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, कॅटकाऊ पोजमध्ये आल्यानंतर पायाला मागे घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला सर्कल करायचं आहे फक्त. हे बघा, ह्या पद्धतीनं.
पूर्ण तुमच्या पायापासून तुमच्या मांडीपर्यंत, कमरेपासून पूर्ण खाली तुमच्या शरीराचा व्यायाम होणार आहे. त्याच्यामध्ये मांड्या असो, पाय असो, इनर थाय असो, बाहेरची मांडी असो, आतली मांडी असो आणि हिप्स फॅट असो, कुल्ले असो, पूर्ण शरीराचा ही एकच एक्सरसाइज तुमचा व्यायाम करणार आहे. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला टायमर लावून पण करू शकता. क्लॉकवाईज 15, अँटी क्लॉकवाईज 15, 30-30 टाईम एक व्यायाम करायचा आहे तुम्हाला. म्हणजे हा 60चा रेपिटेशन घ्यायचा आहे तुम्हाला, 30-30चे रेपिटेशन घेऊन हा व्यायाम करायचा आहे. तुमचे खूप लवकर मांड्या आणि इनर थाय आणि मांड्या आणि कुल्ले यांचा चरबी कमी करणार आहे. चलूया आपण या तिसऱ्या व्यायामाकडे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता केलं आपण अँटी क्लॉकवाईज, क्लॉकवाईज केलं, आता करूया अँटी क्लॉकवाईज, उलटं फिरूया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता सेम डाव्या साईडनं पण करूया. Same exercise, same time. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Clockwise केली, आता सेम करूया परत अँटी क्लॉकवाईज, उलटं फिरूया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुमच्या कमरेपासून खालचा जो भाग आहे त्याचा पूर्ण व्यायाम ह्या व्यायामामध्ये होणार आहे. तीनच व्यायाम आहे पण खूप तुम्हाला रिझल्ट देणार आहे. म्हणजे मांड्या असो, कुल्ले असो, पाय असो, पूर्ण शरीराचा तुम्हाला जे कमरेपासून तुमचं शरीर आहे त्याचा पूर्ण एक्सरसाइज, पूर्ण व्यायाम ही तीन एक्सरसाइजच करून देणार आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट दिसेल. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.